श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना स्वामी आपल्या भक्तांना कधीच एकटे सोडत नाहीत. पावलोपावली स्वामी आपल्या भक्तांच्या बरोबरच असतात. मग भक्तांवर वेळ ही कशीही असो, संकटे असोत, अडचणी असोत, दुःख असोत, कोणतीही वेळ असली तरी देखील स्वामी आपल्या भक्तांच्या नेहमी बरोबर असतात. त्यामुळेच तर स्वामी आपल्या भक्तांना म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याच पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांच्या नेहमी पाठीशी देखील राहत असतात, प्रत्येक संकटामध्ये रक्षण करत असतात. असेच स्वामींचे खूप सुंदर सुंदर स्वामी आपल्या भक्तांना अनुभव देत असतात. आणि जेव्हा एखादा व्यक्ती मनापासून भक्ती करतो स्वामींची, तेव्हा त्याचे आयुष्य तारून नेत असतात आणि त्याला स्वामींची लीला दाखवत असतात. खरोखरच स्वामींची भक्ती करणारे स्वामी भक्त हे खरोखरच खूप भाग्यवंत आहेत, कारण त्यांना साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी भक्ती करण्यासाठी निवडलेलं आहे. अशाच एका भाग्यवंत ताईंचा मी आज अनुभव शेअर करणार आहे. खूप सुंदर त्या ताईंना स्वामींनी अनुभव दिलेले आहेत आणि त्या ताई या मुंबईतील राहणाऱ्या आहेत. खरोखरच त्या ताई खूप भाग्यवंत आहेत की स्वामींनी त्यांना खूप सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहे. त्याचबरोबर त्या ताईंचं नाव हे प्रमिला ताई आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे जे अनुभव आलेले आहेत, चला तर मग जाणून घेऊया ताईंच्या शब्दामध्ये. ताई सांगायला सुरुवात करतात.
समर्थ.
हा, अनुभव सांगायचा होता ना, म्हणून फोन केलेला.
हां हां हां.
आहे का वेळ तुम्हाला?
हो आहे ना, सांगा.
सांगू ना?
हा, नाव सांगायचंय ताई.
हा, माझं नाव, मी फक्त नावच सांगते, आडनाव नाही सांगणार.
बरं बरं चालेल.
हा, प्रमिला नाव, मी मुंबईवरून बोलते.
बरं.
म्हणजे मुलाविषयी अनुभव होता, म्हणजे तसे छोटे छोटे खूप अनुभव आहेत, पण मला हा शेअर करायचा होता. नंतर पण मी तुम्हाला शेअर करेन. म्हणजे माझा मुलगा आहे ना, 8वीपर्यंत वगैरे अभ्यास करत होता.
हां.
9वीला वगैरे एवढा काय अभ्यास नाही करायचा, म्हणजे म्हणजे हुशार, म्हणजे इतका पण हुशार नाही आणि ढ पण नाही असा होता.
मीडियम आपलं.
हा, मीडियम होता. मग कसा टक्केवारी म्हणजे बघा, चाचणी वगैरे असते नाही का पहिल्या 9वीला,
हां.
पहिल्या चाचणीला त्याला ना 65 पडली, नंतर सेकंडला 60 पडली, नंतरला 54 पडली.
हां. हं, हं.
हा, म्हणजे एकदमच हे झाली ना हो, म्हणजे नववी हा एकदमच हे होत गेला.
हां, कमी कमीच होत गेलं.
म्हणजे त्याच्यापेक्षा तर चांगले मार्क काढायचा, पण ते बघा कसं मुलांमध्ये गेलं की अभ्यास करत नाही वगैरे, जरा असं थोडाफार परीक्षा आली की अभ्यास करायचा आणि हे करायचा वगैरे, असं हे करायचा नाहीच करायचा एवढा.
हं.
तर मग मी स्वामींची सेवा करायची म्हणजे बघा, मग तेव्हा मी नववीला असताना कंटिन्यू तारक मंत्राचं तीर्थ, अथर्वशीर्ष असं मी त्याला असं तीर्थ करून द्यायची.
हां, हां. हां,
आता एवढी खाली आला ना.
किती वेळा तारक मंत्र म्हणायचा तुम्ही?
काय म्हणते, मी मला जसा वेळ मिळेल तसा हो. बघा कधी.
हो ना, पण एकदा तारक मंत्र म्हणायचा का तीनदा म्हणायचा किती?
हां, नाही नाही नाही, मी ना कधी कधी 11 वेळा पण बोलायची जर वेळ असेल तर, कधी 5 वेळा, 3 वेळा असा.
हां, हां. म्हणजे एकसारखी नाही तुम्ही कंटिन्यू सेवा केली एकसारखी नाही.
आणि आणि हां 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 हां, ती म्हणजे कशी अशीच करायची, संकल्पयुक्त नाही. पण कधी कधी मी संकल्पयुक्त पण केली 11 दिवसाचे वगैरे तारक मंत्राचं तीर्थ.
हां, हां.
आणि अथर्वशीर्ष मी एकदाच बोलायची, कधी वेळ असेल तर 2-3 वेळा असं ॲड, म्हणजे त्याला वेळ लागतो ना.
हां. हो, हो.
म्हणजे कसं मी ऐकून मला ते बोलता पण येत नव्हतं, पण मी बघा म्हणजे असं सराव झाला असं बोलून बोलून.
हां, हां.
आता मग एवढी त्याला कमी पडले, त्याचे वडील पण बोलाले हा काय करणार आहे की नाही.
हां. हो.
परत मुलगी पण बोलायला लागली, नातेवाईक पण बोलायला लागले. मग असं मला वाटलं, त्याला मी स्वामींना म्हटलं, स्वामी मला ना तुम्ही म्हणजे 60 पर्यंत तरी मला न्या, म्हणजे मुलाला, असं मी बोलली.
हो ना. हां.
आणि मी असं म्हणजे पारायण पण केलेले बघा 7 स्वामी चरित्राचे संकल्पयुक्त, का तर त्याचे मार्क वाढू देत.
हं. हां.
आणि हे तारक मंत्राचं तीर्थ आहे ना, मी त्याला न चुकता परीक्षेला जाताना वगैरे ना मी बनवून द्यायचीच, म्हणजे द्यायची, किती पण हे असलं तरी. कधी कधी राहून जायचं पण मी करायची.
हां. हां, हां.
आणि मग मी मनात धरलेलं बघा मला, कारण हे बोलत काय 50 पण नाही काढणार, म्हणजे तिथे वडील पण बोलत होती, बहीण पण, नंदेची मुलगी वगैरे सगळे, काय हा काय म्हणजे एकदमच खाली येणार, काय मार्क नाही काढणार. तर मी माझ्या मनात धरलं की स्वामी मला निदान फर्स्ट क्लास तरी माझ्या मुलाला पडू दे.
हां.
आणि बघा स्वामींनी बरोबर 61 मार्क पाडले बघा 10वीला.
अरे वाह! हां. अरे वाह!
हा, म्हणजे मी स्वामींची प्रति मला सांगायची होती, म्हणजे ह्या गोष्टीला 2 वर्ष झाली, आता तो 11वीला आहे.
हां, हां.
तर म्हणजे राहूनच गेला असं वगैरे, असं म्हणजे सांगताना पण वगैरे काय माहिती आपल्याला सांगायला जमेल की नाही वगैरे असं हे नाही.
हां, हां.
मग मी काय ते सांगितलं नाही, म्हटलं आता बघूया तरी, म्हटलं तुमचा नंबर ट्राय करून म्हणून हे केलं.
हां.
तर अशी बघा स्वामी मला प्रसिद्धी दिली. हे झालं 9वीचं, आता 10वीचं सांगते बघा तुम्हाला.
हां.
10वीला पण सेम, म्हणजे तो काय करायचा म्हणजे तुम्हाला अभ्यास करायचा, पण कधी जेव्हा परीक्षा येणार ना, हा, तेव्हा फक्त मग तो रात्रभर जागणार आणि पेपर देणार आणि आला की झोपणार, असं त्याचं रुटीन.
हां. परीक्षेची वेळ आली अभ्यासाला. <chuckles>
आमचं मी तो ऐकणारच नाही. त्याला बोललं अरे झोप, आराम कर, मी अभ्यास कर, तर नाही. 10वीला पण काहीच नाही केलं बघा त्यांनी.
हां.
चाचणी परीक्षा असते बघा, तेव्हा त्याला ना 75 पडले.
हां.
हां हां हां, म्हणजे ह्याला पहिली चाचणी असते तेव्हा प्रगती झाली.
अरे वाह! प्रगती झाली की मग. हां, हां.
नंतर कसा बघा तो खाली खाली आला ते सांगते तुम्हाला.
हां, हां.
नंतर सांगू तुम्हाला, नंतर तो 65 वरती आला. हां, आणि नंतर बघा बोर्डाच्या परीक्षेच्या आधी परीक्षा होती माहिती आहे तुम्हाला, एक हां, तेव्हा तुम्हाला सांगते म्हणजे तो आत्तापर्यंत कुठल्या विषयात आतापर्यंत कधीच कुठला नापास झाला नव्हता.
हां. हो, हो. तिमाहीची. हं.
पहिलीपासून ते 10वीपर्यंत कधी नापास नव्हता झालेला मुलगा, तो गणितमध्ये नापास झाला
हां. अरे बापरे!
बघा. आणि त्याची मार्क किती आले सांगा तुम्हाला, 58 प्रीमियम.
हं.
मी तर एकदम शॉकच झाली. आता म्हटलं 10वीच्या बोर्डाला काय पडणार आहे ना परीक्षेत मार्क.
बापरे!
हा, म्हणजे तरी पण माझं चालूच होता तारक, मी 2 वर्ष तारक मंत्राचं तीर्थ आणि अथर्व शीर्ष हे मात्र मी करत होती त्याच्यासाठी.
हां.
हा, त्याच्यासाठी म्हणून मी करायची आणि त्याला द्यायची, आणि सगळ्यांसाठी पण म्हणून पण करायची आणि त्याच्यासाठी पण प्लस म्हणून करायची, पण परीक्षा वेळेस करायची त्याच्यासाठी म्हणून ते मी त्यालाच फक्त द्यायची.
हां, हां, हां. हं, हं. हां, हां.
हां, ते मग स्वामींचे पारायण पण मधी मधी वगैरे संकट गोष्ट केली तेव्हा पण मला टेन्शन आलं. मग तेव्हा पण मी सगळे बोलायला लागले, आता हा काय काढणार, हा नापासच होतोय, 50% पण मार्क काढणार नाही काय नाही. मग तेव्हा पण मी खूप सिद्धमंगल स्तोत्र ते पण त्याचं पण केलं, म्हणजे ते 5 वेळा, तारक मंत्र 5 वेळा आणि त्या अथर्व शीर्ष असं मिळून अशी ना ते मी संकट सेवा केलेली.
हं. हां. हां.
मला वाटतं ती काहीतरी 7 ते 11 दिवसाची केली होती.
हं.
आणि मी त्यांना स्वामींना असंच बोलायची, स्वामी की म्हणजे बघा फर्स्ट क्लास झाला पाहिजे, मी 70पर्यंत तरी जाऊ दे, तशी म्हणजे माझी अपेक्षा धरली मनात, माहीत नाही का.
हं. हां, हां.
हां, तर बघा तो 58 वरून म्हणजे स्वामींनी तिथपर्यंत तरी नेलं त्याला, 69 म्हणजे 70ला 1% कमी पडला 10वीला.
अरे वाह!
म्हणजे म्हणजे स्वामींच्या सेवेने म्हणजे हा बघा ना, 58 वरून त्याला किती पडले बघा, 69 पडले, म्हणजे एकच कमी 70ला तिथपर्यंत नेली.
69 पडली की. हो ना, हो ना.
माहीत नाही पण मी असं धरलेलं की स्वामी मला तिथपर्यंत तरी माझ्या मुलाला न्या. मग मी ह्यांना बोलायची सगळ्यांना, नाही नाही स्वामी करतील चांगलं, स्वामी करतील, चांगलेच पडतील, चांगलेच पडतील.
अरे वाह! पण तुमच्या विश्वासाला उतरले ना स्वामी.
हा, तर मग स्वामींनी विश्वासाला नक्की उत्तर दिलं. असे म्हणजे खूप छोटे छोटे अनुभव पहिले पण आलेले आहेत. आजार पण कधी आलं तर मी स्वामींना बोलते. माझ्या मिस्टरांना पण असं एकदा हे झालं होतं, असं म्हणजे छातीत वगैरे दुखतात नाही का, असं झालेलं.
हां, हां.
मग ते डॉक्टरने रिपोर्ट करायला वगैरे सांगितलं.
हं.
जसं टेन्शनच येतं ना हो, काय आहे काय नाही, काय की नाही.
हो ना, हो ना. घाबरून जातं ना माणूस.
मग मी अहो अक्षरशः मी त्या दिवशी संकल्प पारायण केलं स्वामी चरित्राचं, तारक मंत्र 11 वेळा, 11 माळी जप आणि हे रिपोर्ट वगैरे करून आली.
हां.
यांना सांगितलं काय नाही नॉर्मल येणार, तुम्ही टेन्शन घेऊ नका वगैरे, स्वामी आहेत.
हां.
आणि खरं म्हणजे बघा रिपोर्ट आला नॉर्मल आला.
अरे वाह!
जे स्वामींनी ठेवला ना विश्वास, तो स्वामी सार्थक करून दिला.
हो ना.
आणि मुलीच्या
स्वामींवर सर्व सोपवून दिलं ना ताई, की स्वामी व्यवस्थित करतात.
हां तेच ना. आता मी काही एकानं खूप अडचणीत आहे हो, ते त्यातून पण काढतील असं वाटतं.
हं, हं.
कधी कधी विश्वास पण उडतो हो.
काढणार की हो ताई. अगदी 100% काढणार ताई.
काय
एवढ्या संकटातून तुम्हाला बाहेर काढलं, मग या एखाद्या संकटातून का बरं बाहेर काढणार नाही ताई?
हां ना, कारण मी खूप अडचणीत आहे हो ताई. एकाचे स्वामी सेवेकरी होती, तिच्याकडे माझे पैसे अडकले, घरासाठी भरले. आणि अहो मी स्वामी सेवेकरी आहे म्हणून तिच्यावर खूप विश्वास ठेवला हो. आणि आता एक वर्ष झालं पैसे द्यायला टाळाटाळ करते अहो. मी स्वामींची खूप सेवा केली आणि अजून मला तिने पैसे दिले नाही हो.
देणार, देणार ताई. देणार की हो ताई, देणार. तिच्याकडे पण आता ती स्वामी सेवेकरी आहे, असेल काय तिची पण अडचण, असं पण असू शकतं ना.
काय माहिती हो मला तिला, मी स्वामींना प्रार्थना केली तिला बुद्धी द्या, ती आमचे पैसे परत करू द्या.
हं.
मी बेघर झाले हो ताई.
हां, हां, हां. देईल की देईल, ती देईल.
स्वामींनी मला खूप पहिले छोट्या मोठ्या याच्यामध्ये खूप साथ दिली हो. खूप असे अनुभव मी मला वाटतं 8-9 वर्ष सेवेत आहे, पण इतकी नव्हती नाही सेवा करायची, पण मला स्वामींनी खूप म्हणजे काय गोष्ट म्हणजे बघा स्वामी मला हे करून द्या, खरं म्हणजे ते माझं झालेलं असं आहे कितीतरी त्याच्यामध्ये. आणि आता हेच तेवढी गोष्ट व्हायची, जर हे झालं ना तर मी ताई तुम्हाला नक्की अनुभव शेअर करेन.
अहो ताई, स्वामी करणार तुमची इच्छा पूर्ण.
हां
फक्त स्वामींना पण थोडासा वेळ लागणार ना, म्हणजे प्रत्येक भक्तांचं पाहायचंय ना त्यांना पण.
हां हां ना, हां ते मी स्वामींना एवढं विनंती करते की मला यातून बाहेर काढा, तुम्ही माझं हे नका करू, मला फक्त हां ताई हां तुमचा आशीर्वाद असू दे.
काढणार, काढणार. अगदी 100% बाहेर काढणार ताई.
आणि माझा
नाही, माझा काय स्वामी आहेत आपल्या बरोबर.
हां आणि झालं ना तर मी तुम्हाला नक्की हा अनुभव शेअर करेन. आणि अजून पण आहे ते मी नंतर कधीतरी अजून करेन. ठीक आहे ताई, काय चुकलं तर क्षमा.
बरं, बरं. हो, हो.
श्री स्वामी समर्थ.
नाही हो ताई. <chuckles> काही चुकलं नाही.
हां हां
अगदी खूप छान अनुभव सांगितला ताई तुम्ही.
हां हां नाही म्हणजे पहिल्यांदा सांगते म्हणजे कसं जरा भीती वाटते ना.
अनुभव
मी म्हणते स्वामींना बघा तुमची इच्छा असेल तर फोन लागू दे, कधी कधी नाही लागत ना, तर मग तुमचा आधी लागला, मग आणि असं वाटलं चला ह्यावेळेस कसं बायकांची कामं असतात ना, मग आणि म्हटलं काय माहिती ताईंना वेळ नसेल म्हणून मग आम्ही ठेवला.
नाही, नाही. हां.
पण मग आणि परत मला तुमचा मिस कॉल दिसला म्हणून परत लावला, म्हटलं चला लावून बघते.
हं, हं, हं.
चला, thank you ऐकून घेतल्याबद्दल माझं.
हो, हो, हो. खूप खूप सुंदर अनुभव आहे तुमचा.
ओके, चालेल.
मी शेअर करते ताई हां.
हां, चालेल ताई. मग मी माझं पण ही अडचण दूर झाली ना, मी खरोखर नक्की तुम्हाला शेअर करेन हां.
करणार, करणार. अगदी 100% स्वामी तुमच्या अडचणीतून बाहेर काढणार तुम्हाला.
हां. बाहेर हां, बरोबर. तुमचा आशीर्वाद राहू दे ताई.
हां.
हां.
स्वामींचा, स्वामींचा. स्वामी आहेत आपल्या पाठीशी.
हां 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 ते स्वामींचा पण अहो म्हणजे कसं बघा, एवढं करून म्हणजे असं वाटतं ना कुठेतरी मी एवढं करते, मी स्वामींना एवढंच म्हणते, मला तुमचं त्याला नाव दे नाही होऊ दे ते घर, मला तिचे पैसे तरी तिने रिटर्न करावे. तिने स्वामीची शपथ घेऊन सांगितली वगैरे असं म्हणून ते खरं तर विश्वास ठेवला हो.
हं, हं. हां, हां.
तर मला तिला मी एवढंच म्हणते स्वामींना की बुद्धी द्या की तिला माझे पैसे रिटर्न करण्याची, असं मी सांग
नाही ताई. हां. हां, हां. नाही, स्वामींचं पण काहीतरी नियोजन असेल ना ताई?
काय माहिती, काहीच कळेना झाले एवढं टेन्शनमध्ये. माझा नवरा, सगळेच घरातले टेन्शनमध्ये आहेत ना.
स्वामींना करा ना प्रार्थना, स्वामींना बोला.
अहो मी खरंच किती प्रार्थना त्याच्यासाठी तुम्हाला सांगते, गुरुचरित्र पारायण केली ह्याच्यामध्ये मठात तिकडे होती तेव्हा केंद्र होतं, प्लस असं पण पारायण 21 वगैरे असे स्वामी चरित्र अशी भरपूर सेवा केली मी.
हां.
पण मी तेवढंच म्हणते की त्याचं त्या सेवेचं फळ स्वामी मला द्या, मला यातून बाहेर काढा, मी अशीच प्रार्थना करते. आणि तुमची पण प्रार्थना बघा, स्वामी ऐकत असेल तेवढी प्रार्थना करा आणि मग तुम्हाला मी नक्की अनुभव शेअर करेन ताई.
हो, हो. बरं, बरं.
ठीक आहे?
हो, हो. हो, हो ताई.
हां, ओके, चालेल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. हां.
मित्रांनी मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंना स्वामींनी खूप सुंदर सुंदर असे अनुभव दिलेले आहेत. जेव्हा स्वामींची भक्ती निस्वार्थ भावनेची असते, निशंक मनाची असते, तेव्हा स्वामी आपल्या भक्तांच्या प्रत्येक हाकेला धावून येतच असतात. तसे तर स्वामींना चमत्कार करायला आवडत नाहीत, परंतु त्यांचा भक्तांचा एवढा स्वामींवर विश्वास असतो की स्वामींना चमत्कार हे करावेच लागत असतात. त्यामुळेच तर स्वामी आपल्या भक्तांना नेहमीच अनुभव हे देत असतात. खरोखरच खूप सुंदर या ताईंचा अनुभव होता. तुम्हाला देखील या ताईंचा, प्रमिला ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. जर तुम्हाला स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर जेव्हा तो अनुभव तुम्ही शेअर करता, तुम्हाला एक आलेला अनुभव शेअर होतो, तेव्हा स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर ही एक स्वामी सेवा देखील घडत असते. कारण जेव्हा तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा खूप लोकांना मदत होत असते आणि स्वामींचे भक्त वाढण्यास देखील मदत होत असते. त्यावेळी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. प्रत्येक भक्तांवरती स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे आणि यासाठीच तुम्हाला ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी जो अनुभव दिलेला आहे तो तुम्ही सर्वांच्या समोर मांडायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही एक अनुभव शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. तर सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. नामस्मरण हे स्वामींना खूप प्रिय आहे आणि ती स्वामींच्या सेवेमधील एक उच्च कोटीची सेवा देखील आहे. त्यामुळे ना काम करत करत सुद्धा तुम्ही स्वामींचा जप, प्रवास करत करत सुद्धा स्वामींचा जप करू शकता. त्याला कोणत्याही प्रकारे नियम अटी काहीही नाही. तुम्ही कर्म करत करत सुद्धा नामस्मरण करू शकता. त्या तर मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींची भक्ती करत असताना निस्वार्थ भावनेने आणि निशंक मनाने करायचे आहे. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.